रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी नगर परिषद निवडणूक महाविकास आघाडी एकत्रित लढणार शरद भाऊ मैंद. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काँग्रेस पक्षाचा राहणार. डॉक्टर मोहम्मद नदीम महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निश्चित. सूत्रांची माहिती, महाविकास आघाडीचे समन्वयक म्हणून डॉक्टर अकील मेमन यांच्यावर जबाबदारी. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्र पत्रकार परिषद घेऊन नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला विजयी करणार हे स्पष्ट केले. याप्रसंगी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते पुसद विधानसभा निरीक्षक दिलीपरावजी येळतकर, अल्पसंख्याक प्रदेश काँग्रेस अध्यक्ष आमदार वजाहत मिर्झा, प्रदेश काँग्रेस कमिटी महासचिव लोकनेते डॉक्टर मोहम्मद नदीम, प्रदेश महासचिव शरद मैंद, ज्येष्ठ नेते विजयराव चव्हाण, युवा नेते अनुकूल चव्हाण, प्रदेश अल्पसंख्याक विभाग महासचिव सय्यद इस्तियाक, जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष अनिल शिंदे, सेनेचे जिल्हा उपप्रमुख ॲडव्होकेट वीरेंद्र राजे, जिल्हा काँग्रेस सदस्य ॲडव्होकेट वसीम अहमद, शहराध्यक्ष डॉक्टर मेमन, तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष नाना बेले, शहर काँग्रेस अध्यक्ष झियाज शेख, कार्याध्यक्ष ज्ञानदीप कांबळे, शिवसेना तालुका प्रमुख रवी पांडे तसेच महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. पुसद प्रतिनिधी.
असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्व पक्षांचे पदाधिकारी तसेच सर्व सहकारी, आपणा सर्वांना कल्पना आहे की येत्या दोन डिसेंबर रोजी आपल्या महाराष्ट्रातील सर्व नगरपालिका नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. त्याचा आज प्रोग्राम लागलेला आहे आणि येत्या दहा तारखेपासून निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख आहे. या पार्श्वभूमीवर पहिले सर्व पक्षांची आमची अशी महाविकास आघाडी विधानसभेमध्ये जी महाविकास आघाडी झाली होती, लोकसभेमध्ये जी महाविकास आघाडी झाली होती, त्यामध्ये जे तीन प्रमुख घटक पक्ष होते, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, यांची युती होती. परंतु नगरपालिकेत स्थानिक समीकरणं असतात, सर्वांच्या वेगवेगळ्या अपेक्षा असतात. त्यामुळे आम्ही जेव्हा आमच्या पक्षाची मिटिंग घेतली तेव्हा सर्व सर्वांचं मत होतं की आपण वेगवेगळे लढलो पाहिजे, म्हणजे कार्यकर्त्यांना आपल्याला वाव मिळेल, कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी मिळेल. तसंच काँग्रेस पक्षाची भूमिका होती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची सुद्धा भूमिका होती. त्याप्रमाणे आम्ही काम सुद्धा चालू केलं होतं. परंतु सर्वांना वर पक्षश्रेष्ठी आहे आणि मागे विधानसभेप्रमाणे आपण जर लोकसभेप्रमाणे जर एकजूट राहिलो तर तिन्ही पक्षाची मिळून अतिशय चांगली अशी ताकद निर्माण होईल असं आम्हाला वरून तिन्ही पक्षाच्या श्रेष्ठींनी आम्हाला स्थानिक लेवलवर सांगितलं. आणि त्यानंतर आमच्या दोन चार बैठकी झाल्या सर्व तिन्ही पक्षांच्या, आणि त्यामध्ये आम्ही या या मतावर पोहोचलो की येणारी पुसद नगर परिषद दोन हजार पंचवीसची सार्वत्रिक निवडणूक ही महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, आम्ही तिघं जण मिळून महाविकास आघाडी म्हणून लढणार तर आहोत, पण या व्यतिरिक्त सुद्धा जे समविचारी पक्ष त्यांच्यासोबत सुद्धा आमचं काही दोन तीन पक्षांसोबत बोलणं चालू आहे. त्या समविचारी पक्षांना सुद्धा त्या सामावून घेता आलं आणि त्यांच्या त्यांचं आणि आमचं जमलं आणि समजा त्याला काय म्हणतात आपलं सीट शेअरिंगमध्ये जर कुठं बाधा नाही आली तर त्या समविचारी पक्षांना सुद्धा सोबत घेऊन लढण्याची आमची तयारी आहे आणि त्या दृष्टीने आम्ही पावलं सुद्धा उचलत आहोत. काल झालेल्या आमच्या संयुक्त मीटिंगमध्ये आम्ही असं ठरवलं की महाविकास आघाडी म्हणून आपण एकत्रित लढायचं. अतिशय ताकदीने या पुसद नगरपालिकेची निवडणूक आम्ही लढणार आहोत. पुसदच्या विकासाच्या मुद्द्यावर पुसदचं भविष्यातील विजन काय असेल यासाठी आणि मागील काळात मागील पंधरा वीस वर्षाच्या काळात जे काय सर्व विकास आपण सगळा पाहिलेलाच आहे, तर त्याला कसं त्यावर सर्व उपाययोजना करून येणाऱ्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही कसं सक्षमपणे काम करणार याचं सविस्तर आम्ही येत्या दोन चार दिवसात सर्व आमचा जाहीरनामा, आमचं सर्व महाविकास आघाडीचं जे काही विजन आहे ते आपणा सर्वांसमोर येईलच. आणि राहिला सीट शेअरिंगचा विषय, तर येत्या चार पाच दिवसामध्ये तिन्ही पक्षाचे नेते मंडळी बसून आम्ही वार्डावार्डात जे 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 उमेदवार राहणार आहेत ते उमेदवार आम्ही ठरवू, जो तो पक्ष ते ठरवेल आणि महाविकास आघाडी म्हणून एकत्रित एकदा जाहीर करू किंवा त्या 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 पक्षाचे नेते त्यांच्या पक्षाचे उमेदवार जाहीर करतील. आणि येणाऱ्या पुसद नगरपालिकेच्या निवडणुकीचा अध्यक्षीय उमेदवार हे आम्ही काँग्रेस पक्षाला सोडण्याचा निर्णय सर्वानुमते घेतलेला आहे. आणि काँग्रेस पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवार त्यांच्या पक्षातर्फे देईल त्या उमेदवाराचं सुद्धा त्या उमेदवारासोबत राहून आम्ही सर्व तिन्ही पक्ष मिळून उमेद निवडणूक ही लढवणार आहोत. आणि यानंतर काँग्रेस पक्षातर्फे काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस आपल्या पुसदचे भूमिपुत्र दैनिक मतदारचे मुख्य संपादक दिलीप भाऊ येडतकर.
सर्वप्रथम.